मित्रांनो, 27 फेब्रुवारी 1900 रोजी ब्रिटनमध्ये लेबर पार्टी म्हणजे मजूर पक्षाची स्थापना झाली. 27 फेब्रुवारी 1999 रोजी नायजेरियातील लष्करी राजवट संपुष्टात आली. 27 फेब्रुवारी 2002 रोजी गुजरातमध्ये गोध्रा कांड घडले. 27 फेब्रुवारी 1899 रोजी इन्सुलिनचा शोध लावणारे संशोधक चार्ल्स हार्बर्ट बेस्ट यांचा जन्म झाला. 27 फेब्रुवारी 1912 रोजी ज्ञानपीठ पुरस्कार विजेते लेखक, नाटककार व कवी विष्णू वामन शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांचा जन्म झाला. म्हणून 27 फेब्रुवारी हा दिवस Marathi bhasha दिन म्हणून साजरा केला जातो.